गुगल मॅपपेक्षा रस्त्याच्या बाजूला लावलेले दिशादर्शक आणि नामफलकांचा आधार घेऊन अनेक जण प्रवास करतात. तेच फलक दोन गावांमधील अंतरही दाखवतात. पण panhala तालुक्यातील वारणानगर इथं रस्त्याकडेला उभा असलेला फलक हा दोन गावांमधील अंतर चुकीच्या पद्धतीनं दाखवतोय. ग्रामीण मार्ग असू दे, राज्यमार्ग असू दे किंवा महामार्ग असू दे, पण प्रवास करताना रस्त्याच्या बाजूला असणारे दिशादर्शक फलक उपयोगी ठरतात. दोन गावातील अंतर सुद्धा या फलकामुळे समजतं. असाच एक फलक panhala तालुक्यातील वारणानगरमधील बहिरेवाडी फाट्याजवळ उभा आहे. या फलकावर बहिरेवाडी गावाचं अंतर 1 किलोमीटर, जाखले गावचं अंतर 2 किलोमीटर तर वाठारपर्यंतचं अंतर 20 किलोमीटर दाखवण्यात आलंय. पण प्रत्यक्षात त्या फलकापासून बहिरेवाडी ग्रामपंचायत 500 मीटर अंतरावर आहे. जाखले ग्रामपंचायत 3 किलोमीटरवर आहे तर वाठार गावापर्यंतचं अंतर 12 किलोमीटर आहे. चुकीच्या फलकामुळे प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण होतोय.